साहेब जरा सांगा बरं, जरा बोलू दे जरा त्यांना, बोला.
तुम्ही जे आता सांगायला की बंधाऱ्याचे गेट येतील येतील, गेट येतील आणि गेटच्या बाहेरून पाणी वाहून जाईल.
हा हा,
काय काय करायचं त्याचं?
गेटच्या बाहेर ना म्हणजे?
ही बंधाऱ्याची भिंत आहे तुमची.
हा, थांबा थांबा, एक ध्यानात घ्या.
तुम्ही गप्प बसा.
अहो असं नसतं साहेब, ते नाही आलं लक्षात तुमचं.
मी सांगायला लागलो हा बघा हे
तुम्ही बसा, तुम्ही टेक्निकल आहे, तुम्ही बसा. मी इंजिनियर आहे स्वतः, तुम्ही खाली बसा. तुमचं समाधान होण्याचे कारण ना, समाधान करायचं काम माझं आहे.
समाधान करायचं तर बघायला चला, बघायला चला.
मला माहित आहे तुम्ही आता सांगताय, त्याच्या अगोदर ज्युनियर इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असं कोणाचं ऐकून बोलायचं नाही. इथं गेले 10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय. खाली बसा.
खाली बसून बोला की.
आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. ए शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. चला. आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीभर मुरुम कोणी टाकला बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेला नाही, पाणी अडतं का बघितलं नाही.
तीच मला बोलायचं.
एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभा राहून बोलायचं. आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत विकास करून घ्यायचा.
सुपारी घेणाऱ्या माझी नाही. तुम्ही बाकी.
ऐकून घ्या.